Public बघ इथे.
सुगंध एक नंबर.
काय बोलते?
सुगंध.
वास चांगला येत आहे ना? सगळ्या गोष्टी मँगो रिलेटेडच आहेत ना.
हम्म.
एक्झिबिशन मँगोज आहे म्हणून जेवढ्या पण गोष्टी.
सगळं मँगो आईस्क्रीम, जिलेबी, गुलाबजाम.
उतू तर कधी पोट नाही भरणार ना, म्हणून शेव टाकायला गेले.
घे पापडी चाट.
नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि उतू सुद्धा येते. आम्ही सध्या चाललो आहे इकडे. इकडे म्हणजे कुठे, तर आम्हाला खूप लेट झालंय, कळलं आम्हाला काहीतरी तिकडे आहे म्हणून तिकडे चाललो. तर ही बिल्डिंग बघा किती लवकर फास्ट बनवले. सेकंड फ्लोअर तिचा उचललाय ना. तर मंडळीनो, आम्ही कुठे चाललोय, तर इकडे आंबा महोत्सव एक चालू आहे असं आम्ही ऐकलंय. सो आम्ही तिकडे चाललोय दोघं जण. बोललो बघूया व्हिडिओ बनवूया, खूप दिवस झाले व्हिडिओ नाही बनवले आम्ही दोघांनी, म्हणूनच आम्ही चाललोय तिकडे. काल तरी चांगलं होतं, म्हणजे हवा पूर्ण थंडगार सुटली होती आणि आज जी हवा सुटले ती पूर्ण गरम हवा आहे. तू बोलते एवढी गरमी कशी काय होतो इकडे ना.
हम्म, काल चांगलं होत.
काल चांगलं होतं, आज गरम हवा आहे. हवा आहे पण ती गरम हवा आहे, कारण टेम्परेचर खूप आहे. सो तू बोलते चल उतू उतूला घेऊन आलोय. <laughs> खूप अशी मोठी ऐस पेस पूर्ण ए सीच्या गाडीमध्ये ना होतो, पूर्ण ए सीमध्ये तुला घेऊन आलोय ना मी आज, एकदम क्लासमध्ये.
हम्म. हम्म.
<laughs> इकडे बघ. हो मेट्रोने ना. कधी आपण गाडी घेऊ तो? <laughs> तू फेमस झाली ना का गाडी घेऊ तो बोलते. तुझ्या गाडीचं पैसे संपलेत, म्हणजे जसे आपल्या फोर व्हीलरचं पेट्रोल तसं आमच्या ह्या गाडीचं पास तर संपलंय. आता तिकीट करायला लागेल. किती रुपये दारी?
तू मला दाखवते, मी तिला दाखवते.
हो तू दाखवा तिला.
दे मनी.
काय? हो मनी. हनी नाही तुझ्याकडं? हनी मनी पाहिजे तुला?
मग जर शंभर रियाल टाकले तर सुट्टे देते ती.
देते I guess. नाही वाटतं, माहिती नाही, ट्राय नाही कधी केला. चला असं काय रिचार्ज करायचं आहे दहा रियालच. तो दहा रियालचेच करते, कारण आम्ही हप्त्याला फक्त एकदा दोनदाच जातो ना. सो तिला दहा रियाल बस पडतात. ती बघा झालं, तो टर्न काय बसला नाही, तिकडून पडला. चलो, बॅलन्स झिरो आहे. रिटर्न करेल ते मला असं वाटतंय. फाटलेली नोट आहे ती. नाही झालं, चल केलं एक.
फाटलेली नोट मी घेतलीच नाही.
अरे मग तू काय मंदबुद्धी आहे, फाटलेली नोट टाकायची ना. बोलते
रिटर्न करतात ते लोक फाटलेली नोट.
चल झालं बरोबर. मंडळीनो, आम्ही आलो मेट्रोच्या बाहेर आणि तिथे जिथे आम्ही रोज तुम्हाला घेऊन येतो, कारण तिथे लागलाय आंबा फेस्टिवल. आपण आंबा बोलतो बट तिथं spelling H A M B A आहे, आंबा फेस्टिवल आहे. सो चला बघूया आपण काय बोलते,
फेस्टिवलला जाऊ, आंबा फेस्टिवलला जाऊया.
आंबा फेस्टिवलला जाऊया. पासूनच कळतंय तिथे बॅचलर्स लोकांना आतमध्ये येऊन जा देतात की नाही माहिती नाही. चला आतमध्ये जाऊया. चला, तर सेकंड एडिशन एकवीस पर्यंतच आहे. येतो इथे आणि खूप लोक बाहेर सुद्धा आहेत आणि जेवढेच आतमध्ये जातात तेवढेच बाहेर सुद्धा येत आहेत. त्यापैकी आम्ही आतमध्ये चाललो. पब्लिक बघ इथे.
सुगंध एक नंबर आहे.
काय बोलतंय, वास चांगला येत आहे ना.
सुगंध.
इंडियन फेस्टिवल आहे म्हणून सगळे इंडियन लोकच जास्त आहेत. आज भारी येतोय ना सुगंध, भारी येतोय ना.
हा, मस्त.
कसे लाईन लागले ना.
पर्समध्ये
<laughs> चला, आपल्याला काय घ्यायचंय? आंबे बघायचे आहेत. आंबे कोणते? आपण आंबे बघायला आलोय बाळू.
हे दाखव कोकम. कोकम बघा,
कोकम आहेत. फणस बघ पहिले.
फणस पण आहे. लुलूच आहे.
आंबे नाही या
चांगले असतील.
काय माहिती.
सुगंध तर येतो चांगला.
तिकडे पब्लिकच पब्लिक आहे आज, काय कळत नाही.
आंबेच आंबे आहेत.
आणि आंबेच आंबे आहेत.
लिट्या बारीक बारीक. हे घेऊया.
हे बघ
हा, हे
काय बोलते,
देवगड आहे.
देवगड हापूस.
महाग बघ किती आहेत, बट ते सगळे ल लबलबीत झालेत ना.
त्या दिवशी सारखे नाहीत पण हे. हा, ते मस्त फ्रेश होते ना.
नीलम इंडिया, मँगो इंडिया.
ते बघ तिकडे मँगो पिकल वगैरे लागले.
आ भारी लोणचे आहेत वाटतं.
हा, लोणचे.
हा, काही गोष्टी आहेत त्यांच्याकडे, केक आहे, सगळ्या गोष्टी. तू काय बोलते, कोणती घ्यायची?
हे बघ, ही अर्धा लिटरची सिक्स आहे आणि फोर आहे.
हेच घे मग, मोठीच घे चल.
अडीचशे. मग मोठी स्मूदी हवे की हे हवंय?
काहीतरी ट्राय करूया वेगवेगळं.
हे लास्ट टाइम हे नो हे घेतलेलं.
हेच घे. हा घे कोणतं तरी. केक बिक आहे रे.
हे घेऊया.
हा घे कोणता तरी.
स्मूदी घे या टाईपला.
ओके.
येस. इकडे बिस्किट्स पण आहेत.
इकडे चटणा मटणा केलेला आहे, चटणा मटणा आहे मायला मारी.
हे बघ, इथे केक वगैरे पण आहेत.
चटणा मटणा बा.
हो, घेऊया.
<laughs> हा बा.
घेऊया ना एक? कितीला? काय रिया त्याला?
पहिला इथे बघ काहीतरी भेटलंय आपल्याला, बर्फी आहे, काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि सगळं मँगो रिलेटेड. किती आले?
सिक्स रिया.
सहा रियाल. ओके, नेक्स्ट. आता काय? आईस्क्रीम.
काय घेतात?
आईस्क्रीम चल,
डेट आजचीच आहे ना ही?
आजचीच आहे
हा, चल.
आईस्क्रीम. मंडळीनो काहीतरी घेतलं आल्यासारखं आणि आता दुसरीकडे आईस्क्रीम खायचं म्हणून तिकडे चाललो. <laughs> चलो. मर्जा. ह्या लोकांनी आहे ना वेगवेगळे जेवढे सुपर मार्केट आहेत ना त्या लोकांचे.
हे कोणते? पाचशे. One K G twenty six.
Thank you. ह्या लोकांनी जेवढे सुपर मार्केट आहेत ना ते सगळे इथे आहेत.
नाही, इकडे सुपर मार्केट आहे.
हा, आणि हे
मँगो जिलेबी पण.
जिलेबी, जिलबी, जिलबी आहे,
मँगो जिलेबी, जिलेबी. सगळे हे आहे.
मँगो रिलेटेड आहे ना. चला आता तिथे जाऊया आणि एक आईस्क्रीम घेऊया आपण. आईस्क्रीम खायची ना?
हम्म, घेऊया ना.
चल इथून घे.
आक्रमण करायचं असेल तर उतू एकदम भारी आहे त्या बाबतीत.
हे काय
काय माहिती काय बासुंदी का काय काय माहिती नाही, रबडी आहे वाटते.
रबडी आहे.
आम्ही दोन पीस घेतलात.
अजून घ्यायचे ना, तुला पाहिजे होते ना, घेऊ.
नाही, दोन पीस बस झाले आपल्याला, जास्त स्वीट नको. पैसे घे. जिलेबी <laughs> जिलबी पाहिजे, घे जिलबी. अ, ऐश.
हे काय आहे?
काय हे वाला आहे बाय, हे रबडी आहे.
नाही, हे नाही ते.
हा <laughs>
एक दोन तीन
मोज मोज बरोबर आहेत की नाही?
तीन चार पाच, पाचच आहेत. मग का बोलला सहा?
पाचच पीस आहे. आणि हा एक
सिक्स पीस बोलला ना, मग पाच कसे दिले?
नाही, हाच हा एक <laughs> आईस्क्रीम पाहिजे. हम्म?
One ice cream.
ओ <laughs> ट्राय कर. कशी आहे? मँगो फ्लेवरचीच आहे.
हम्म हम्म
मँगो फ्लेवर आहे. त्या गोष्टी मँगो रिलेटेडच आहेत ना.
हम्म
एक्झिबिशन मँगोज आहे म्हणून जेवढ्या पण गोष्ट
सगळं मँगो आईस्क्रीम, जिलेबी, गुलाबजाम,
सगळं मँगो.
लाडू.
<laughs> तर मी खात नाहीये कारण सगळं वेट ओव्हर वेट झालंय. सो तोच चालू आहे. आणि आज फ्रायडे असल्यामुळे पब्लिकच खूप आहे इकडे आज. तो मजा करते आपली, द- दणकवते नुसते. <laughs> आईस्क्रीम खाऊन झाले उतूचं, आता पुढे जाऊया. पुढे जायला
काय
तिकडे पण काहीतरी सेपरेट वेगळं दिसतंय.
काय आहे?
काय माहिती, भात पण मँगोचाच आहे वाटतं.
हो, मँगो फ्लेवर आहे.
हम्म?
काय आहे ते काय माहिती. पंधरा रियाल आहे. मँगो फ्लेवर
हे बघ एवढा आहे, एक किलोचाच एक आहे.
खरं. आणि हे बघ,
खाऊन टाक. फालुदा आहे ना,
मँगो
काय खाऊ?
मँगो पापडी चाट घे.
तर पापडी चाट खायचा विचार आहे. हे बघा, हे बघा.
हे बघ, हे बघ, कुल्फी आहे.
<laughs> बस तू त्यांच्यासोबत उभी राहता. चला पापडी चाट खायचं आपल्याला, म्हणून बोलले पापडी चाट बनवूया. उतूचा कधी पोट नाही भरणार ना, म्हणून शेव टाकायला गेले.
घे पापडी चाट. कसा आहे?
वर्षीचे आंबे आंबेच राहून गेले, काय खाल्लाच नाहीच आंबे जास्त. मागच्या वर्षी खाल्ले होते ना, नेक्स्ट इयरला आंबे खायला गावी जाऊ. काय बोलते, या वर्षी काय आंबे खाल्लेतच नाही,
मस्त आहे हा.
फक्त <laughs> वासच घेते होतो.
पण हे झालं
फणस आहे ना आपला, नुसता खा दणकवतोय ना खाण्यावरती, तुटून पडले. जो आईस्क्रीम खातोय कोण काय वेगळंच खातंय. काय बनवलंय?
झाडाचं
झाड बनवलंय हा. फायनली झालं फिरून आपलं,
आंब्याचं घेतलं
आणि आता आपण जाऊया.
फटाका.
Just exit.
हा.
आपल्या बाहेर बघ कसलं दिसतंय ना. मी जर आता बॅचलर असतो ना तर मी पण नसतो आतमध्ये गेलो. उतू आहे म्हणून मला आतमध्ये जाता आलं. मंडळीनो, फिरलो फिरलो आणि येऊन आता इथे बसलो आणि समोर बघा मस्तपैकी सनसेट झालाय. हम्म
सर्दी लागते पण तिथून आल्यानंतर बेकार हवा.
का एसी आहे ना म्हणून. चला आपण तिथे एवढे घेतलं तर पियाला तर पाहिजे, घरी जाऊन काय फायदा नाही, इथं सोडवतोय.
मँगो ज्यूस आहे,
आमरस
आमरस आहे, बाकी काय नाही. नो ऍडेड शुगर बोलली ती, बोलली ती.
प्युअर आहे,
टेस्ट कशी आहे? मागच्या सारखी आहे की वेगळी आहे जरा?
चांगले आहे, सेमच
ही बघा.
परफेक्ट आहे. संपवून टाकेन आज मी.
<laughs> तुला भरपूर आवडतं ना ते?
नेक्स्ट इयर आंब्या मे महिन्यातच जाईन गावी, काही हो
<laughs> आंबे खायचे.
आंबे खायचे. व्हिडिओज काय सध्या आपल्या चॅनलवरती मी अपलोड करत नाहीये. The reason फक्त उतू उतू बोलले नाही आपण व्हिडिओ बनवूया, नाही बनवूया, म्हणून मी काय व्हिडिओ बनवत नाही. का असं कंटाळा येतो तुला <laughs> म्हणून व्हिडिओज नाही बनवत आहेत. आता बघू गावी जाऊ तेव्हा आम्ही कंटिन्यू असू. सध्या तरी आम्ही कमी केलेत व्हिडिओ बनवणं. खूप मेसेज येत आहेत इन्स्टाला की व्हिडिओ का नाही बनवत आहेत, बट बनवू आम्ही गावी गेल्यावरती. चालतंय, हा चांगला आहे ना.
हम्म.
तर आज आम्ही काय काय घेतलं, आईस्क्रीम खाल्लीत आणि आईस्क्रीम अजून काय अदो अजून काय खाल्लं,
आईस्क्रीम, पापडी चाट, हा, आणि लाडू घेतले, जिलेबी घेतली आणि हा पल्प घेतला मँगो.
हम्म. लाडू घेतले आणि जिलबी. ओ एकही नाही, आज भरपूर खाल्ला. किती उधळले आज?
त्या दिवशी पन्नास,
त्या दिवशी पन्नास गेले म्हणजे मागच्या शुक्रवारी. आणि आज
हा सहा, आईस्क्रीम सहा,
ओके बारा
हे पापडी चाट दहा बावीस आणि जिलेबी सहा
बावीस अठ्ठावीस
आणि लाडू चार.
अठ्ठावीस आणि चार बत्तीस, बत्तीस रियाल संपले.
आज बत्तीस.
चला, असं काय आम्ही खाण्याच्या वरती आज क- खर्च केलं, बरं वाटलं. आणि सगळ्याच गोष्टी ह्या मँगो फ्लेवरच्या आहेत ना, मस्त वाटला ना.
हो.
आणि आता ह्याच्यानंतर परत तिथे पंचवीस तारखेला बांगलादेशचं असं काहीतरी फेस्टिवल आहे.
हा, हे सेमच आहे, मँगोचच आहे.
हे आता हे सेमच आहे, बट हे हे मँगोचंच आहे, पण हे आपले इंडियन नव्हतं आणि नेक्स्ट बांगलादेशचं आहे, असं काहीसं आहे. मित्रांनो, घरी जायचं टायमिंग आलं, बट मी थोडंसं बाहेर जाईल आणि उते एकटीच घरी जाईल. <laughs> चला जाऊया, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुर्तास बाय.